नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता आपण बघणार आहोत सहावी ते बारावीपर्यंत पवित्र पोर्टलमार्फत भरती कशी होते, निवड कशी होते. जास्त मार्क्स असून देखील काही विद्यार्थ्यांचा नंबर लागत नाही, पण कमी मार्क्स असले तरी काही विद्यार्थ्यांचा नंबर लागतो. हे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. पवित्र पोर्टल काम कसं करतं, पवित्र पोर्टलची निवड कशी होती, सी टेट आणि त्यानंतर सी टेट पास होण्याचे फायदे आणि सी टेट नुसतं पास होऊनही काही फायदा नाही, तर सी टी एटला मार्क्स पाडताना हे ओपन कॅटेगरीचे कसे पाडतील पाडता येतील, त्याचं कम्पॅरिझन आपण कसं करायचं हे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घेणार आहोत, आपण समजून घेणार आहोत. आपण व्हिडिओ स्टार्ट करू त्याआधी सर्वप्रथम आपण एक एक्झाम्पल कम्पेअर करू, ज्यात आपण सर्वात वैशालीला मॅथ्स सब्जेक्ट रिलेटेड कम्पेअर करू. कॅटेगरी आहे ओपन कॅटेगरीची जागा आहे मॅथ्स सब्जेक्टसाठी, तिची कॅटेगरी आहे एन टी. तो विषय दोन मिनिट साईडला ठेवू. आणि अजून मॅथ्ससाठी एक विद्यार्थी कम्पेअर करू, आम्रपाली ही विद्यार्थी आहे, तिचाही सब्जेक्ट मॅथ आहे, तिची कॅटेगरी आहे एस सी, बरोबर. तर आपण या दोघांमध्ये जर बघितलं तर वैशालीला टेटला मार्क्स पडले आहेत एकशे चाळीस आणि आम्रपाली हिला टेटला मार्क्स पडले आहेत एकशे बारा. ह्या दोघांचा विचार केला तर दोघांनी टेट दिली आहे, दोघांनी सी टेट दिली आहे, पण सी टेटमध्ये वैशाली ही काही कारणास्तव तिला मार्क्स पडले नाही, तिचा रिझल्ट फेल आला. पण तेच आम्रपाली हिला सी टेटला नव्वद मार्क्स पडले. आपण आम्रपालीची कॅटेगरी ही एस सी पकडली होती, पण आपली जी मॅथसाठी जी जागा आहे ती आहे ओपन कॅटेगरीसाठी. ओपन कॅटेगरीची मॅथची जागा आहे, म्हणून आता याच्यात सर्वप्रथम काय होईल, वैशालीला एकशे चाळीस पडले आहेत, आम्रपालीला एकशे बारा पडले आहे. मग याच्यात दुसरा विचार काय केला जातील, यांना सर्वात पहिले विचारलं जाईल सहावी ते आठवीसाठी. सहावी ते आठवीसाठी वैशालीला कमी मार्क्स आहे, म्हणजे वैशाली फेल आहे, त्यावर तिचा विचार केला जाईल जाणार नाही. पण आम्रपाला हिला नव्वद मार्क्स आहे, म्हणजे तिची जरी कॅटेगरी एस सी होती पण तिला नव्वद मार्क्स असल्यामुळे ती तिने बेनिफिट कोणता घेतला, एस सी कॅटेगरीचा देखील घेतला आणि ओपन कॅटेगरीचा देखील आम्रपालाने बेनिफिट घेतला. म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी जे दहा विद्यार्थी पाठवले होते त्यामध्ये एक वैशाली असेल, असंच मेरिट कमी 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 होत होत एकशे बारापर्यंत आलं आणि त्यात आम्रपाला ही सिलेक्ट होऊ शकते.
हे चान्सेस वाढतात, बरोबर. दुसरी गोष्ट आहे, यामध्ये यात आपण कॉम्पिटिशनचा विचार केला तर आम्रपाला ही सहावी ते बारावीसाठी व्हॅलिड ठरेल, तसंच वैशाली हे फक्त नववी ते बारावी नववी ते बारावी ह्या वर्गांसाठी व्हॅलिड राहील. म्हणजेच आम्रपालाला सहावी, सातवी, आठवी हे तीन जे वर्ग आहेत ते एक्स्ट्रा भेटले. प्लस तिचा अजून प्लस पॉईंट असा राहील, सी टेट आता आपण हे जे दहा उद उदाहरण घेतले आहेत, दहा विद्यार्थी घेतले आहेत, त्यामध्ये सी टेट क्वालिफाय होण्याचं प्रमाण बघा, एक दोन हे तर नापास आहेत, तीन हे नापास आहेत, चार हा एक खालचा नापास आहे. म्हणजेच नववी दहावीची जी कॉम्पिटिशन आहे, नववी ते बारावी ती कॉम्पिटिशन हाय राहील. जे विद्यार्थी सी टेट क्वालिफाय होणार नाही ते सर्व कुठे जातील, नववी ते बारावीमध्ये जातील. पण जे विद्यार्थी सी टेट क्वालिफाय होतील, पण क्वालिफाय होऊन नुसतं काही होणार नाही, तर आपण क्वालिफाय होताना सर्वात महत्त्वाचा विचार करायचा, नाईंटी अभो कसे मार्क्स पाडता येतील याचा विचार करायचा. म्हणजे जागा ओपन कॅटेगरीची जरी असेल तरी त्या जागेवर आपला ताबा कसा मिळवता येईल याचा आपण विचार करायचा. ज्यावेळेस आपण हे दोघांना कम्पेअर केलं त्यावेळेस आपणास कळून आलं की कमी मार्क्स असताना देखील विद्यार्थ्याचं सिलेक्शन होऊ शकतं, पण जास्त मार्क्स असल्यानंतर देखील विद्यार्थ्याचं सिलेक्शन होत नाही. यातनं मी विद्यार्थ्यांना काही डिमोटिवेट करण्याचं काम नाही करत आहे. जी वास्तव स्थिती आहे जी वास्तव स्थिती आहे ती तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो आहे. म्हणजे रियालिटी काय आहे, रियालिटी कळणं हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. नंतर आपण जो विचार केला सी टेट क्वालिफाय, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे क्वालिफाय झाल्यानंतर आपण सहावी ते बारावी हे वर्ग आपल्याकडे मिळतात, आणि जर आपण क्वालिफाय नसलो तर नववी ते बारावी, म्हणजे जे काही टक् पर्सेंटेज जे आहेत सहावी ते आठवीसाठी सहावी ते आठवीसाठी तिथं विद्यार्थ्यांची संख्या कमी राहते, कॉम्पिटिशन कमी राहते. कॉम्पिटिशन कमी असल्यामुळे आपला तिथं जो काही नंबर आहे तो लागतो. पण यातच जर आता समजून घ्या हे असे झाले असते, यात विदाऊट इंटरव्ह्यू असता तर यात हे जे विद्यार्थी आहेत तुम्ही म्हटले असते सर याचं एवढे जर विद्यार्थी घेतले असते मॅथ्ससाठी आणि विदाऊट इंटरव्ह्यू झाला असता तरी देखील आम्रपाला हे सिलेक्ट झाले असते. का? तिला सी टेटला नव्वद मार्क्स आहे, प्लस वॅकन्सी ही मॅथ डिपार्टमेंटची आहे, प्लस दुसरी गोष्ट मेरिट म्हणजे जी व्हॅकन्सी आहे ती ओपन कॅटेगरीची आहे. ओपन कॅटेगरी असती तिथंही ती आली, कारण की तिला मार्क्स नव्वद आहे, तिची ओरिजिनल कॅटेगरी आहे S C, S C plus open दोन्हीमध्ये ती सिलेक्ट होऊ शकते, म्हणून तिचं सिलेक्शन हे होण्याचे चान्सेस वाढतात. हे विद्यार्थ्यांनी समजून घेतलं पाहिजे. आणि सर्वप्रथम आपण सी टेट क्वालिफाय होण्याचे जे काही फायदा आहे तर त्याच्यात आपण सहावी ते आठवी या वर्गांसाठी आपला निवड होती आणि नंतर बारावीपर्यंत देखील आपली निवड होते. जर काही इम्पॉर्टंट माहिती असेल ती पुढील व्हिडिओच्या माध्यमातून बघू. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.